Tv1 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय झालेले. सर्व काही बातम्या पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी 2215 कोटींची मदत जाहीर. फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. चिंचाळा, शेकापूर, देसूर, बीडसांगवी परिसरात अतिवृष्टीचा तडाखा. शेती पाण्याखाली, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. पुणे जिल्ह्यात पावसाचा शेतीला मोठा फटका. एकूण 273 हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान. पुरामुळे राज्यात 62 लाख एकर क्षेत्र बाधित. 30 जिल्ह्यात 195 तालुक्यातील 654 मंडळांना तडाखा. महाराष्ट्रात पुढील 5 दिवस मुसळधार पावसाचा धुमाकूळ सुरू राहणार. पूरस्थिती अतीव्र होण्याची शक्यता. मराठवाड्यातील अतिवृष्टीचा एकनाथ शिंदेंनी घेतला आढावा. जिल्हाधिकाऱ्यांशी फोनवरून संवाद साधून त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आता पूरस्थितीत अडकलेल्या शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी योग्य त्या सूचना देऊन मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यातील परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. शेतीमालाला हमीभाव आणि कर्जमाफीबाबत निर्णय घ्या. बच्चू कडूंचा नागपुरात भव्य आंदोलनाचा सरकारला इशारा. पूरग्रस्त पंजाबमधील शेतकऱ्यांवर दुहेरी संकट. भात पिकावर हळदी रोग आणि चायनीज व्हायरसचा प्रादुर्भाव झाल्याची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. खरीप हंगाम 2025साठी आवश्यक असलेल्या ई पीक पाहणीसाठी आता 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी आता मोबाईलवरून ही ई पीक पाहणी करून घेणं गरजेचं. त्याच्याशिवाय तुम्हाला कोणतेही अनुदान आणि पीक विमा येणार नाही. पाकिस्तानात निसर्गाचा हाहाकार. मुसळधार पाऊस आणि पुरामुळे 1000हून अधिक जणांचा मृत्यू. 26 जूनपासून मुसळधार पावसामुळे पाकिस्तानमध्ये 1000 जणांचा आतापर्यंत बळी गेल्याची माहिती समोर येत आहे. 30 लाख लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यश. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळवण्यासाठी आता eKYC बंधनकारक. सर्व लाडक्या बहिणींना आता eKYC करणं गरजेचं. मराठा समुदायाला कुणबी दाखला प्रदान करण्याचा ठराव 2012 साली मंजूर झाला होता. आम्ही कोणतेही नवीन काम केलेले नाही, केवळ कार्यपद्धती सुलभ बनवलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं प्रतिपादन. बीड जिल्ह्यात अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने मदत करणार, पंकजा मुंडेंनी दिली माहिती. 10 कोटींचे बक्षीस, 4 तास चकमक, दबा धरून बसलेल्या माओवाद्यांचा जवानांनी केला खात्मा.
Vidarbha मराठवाड्यात पावसाचा अजूनही अंदाज. बहुतांश भागात ढगाळ हवामानासह पावसाची अजूनही शक्यता. पाकिस्तान सैन्याने त्यांच्याच देशात हवाई हल्ला केला. महिलांसह मुलांसह 30 जणांचा मृत्यू. शेतकऱ्यांना तातडीची मदत हाच एकमेव उपाय, आमदार संदीप क्षीरसागर यांचे प्रतिपादन. नुकसानग्रस्त भागात केली पाहणी. शेतकऱ्यांना तातडीची मदत पुरवण्यासाठी पाठपुरावा करणार. सोयाबीन, मका, तुरीचे भाव दबावातच, खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. सध्या खरीपातील महत्त्वाच्या पिकांचे भाव दबावातच आहेत, तर शेतकऱ्यांची खरेदीसाठी मागणी. ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर राज्याची परिस्थिती नेपाळसारखी करू, शेतकऱ्यांचा महायुतीला इशारा. शेतकऱ्यांना मिळणार 127 कोटींची भरपाई. शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच कांदा अनुदानसुद्धा येणार. त्याच्यासाठी PM मलोनींच्या इटलीमध्ये हजारो आंदोलक रस्त्यावर, बस रेल्वे गाड्या फोडल्या. नवरात्र उत्सवात पावसाचा गरबा, जाता जाता तडाखा देणार, IMDकडून सतर्कतेचा इशारा. राज्यातील 16 जिल्ह्यातील 230 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यातील थेरला मंडळात सर्वाधिक 158 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. नगर, सोलापूर, बीड, धाराशिव जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. वाहतूक कोंडीला नवा पर्याय, पुण्यात धावणार डबल डेकर बस, हिंजवडी खराडी मगरपट्टा मार्गावर सुरू होणार. पावसाने मराठवाड्यात तांडव घातला आहे. धाराशिव, बीड, जालन्यासह संभाजीनगरमध्ये आभाळ फाटल्यासारखा पाऊस कोसळला. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आतापर्यंत शेकडो जनावरे दगावली गेलेली आहेत. त्यामुळे आता मागील 24 तासात मराठवाड्यात मोठा पाऊस. उमरगा तालुक्यात परतीच्या पावसाचा कहर, अनेक घरात पाणी, काही ठिकाणी पूरस्थिती, तर नदी नाल्याला तुडुंब भरलेले आहेत. लाडक्या बहिणींना आता eKYC बंधनकारक. महिला व बालविकास खात्याचे परिपत्रक, 2 महिने मुदत देण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी eKYC करून घ्यावी. Tv1 मराठीमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा आणि नाव कळवा. तुमच्या जिल्ह्यातील बातमी आपण देणार आहोत, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट, ठळक बातम्या तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो. चला तर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.